नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त झील इंटरनॅशनल स्कूलच्या वतीनं अभिवादन. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त झील इंटरनॅशनल स्कूल सांगली या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनचरित्राचा आढावा घेणारे मनोगत व्यक्त केलं. तर अनेक शिक्षकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आदर्श विचारांची जोपासना करणे काळाची गरज बनली आहे. त्यांनी निर्माण केलेल्या घटनेमुळे देशातील प्रत्येक नागरिकांचे जीवन सुखमय झालं आहे, असे सांगून अभिवादन करण्यात आलं. यावेळी डायरेक्टर संजय महाडिक, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ मेघाली नरगच्चे, समन्वयक अभय भिलवडे यांच्यासह शिक्षक व विद्यार्थी वर्ग उपस्थित होता. S News Maharashtra साठी अजय हराळे, न्यूज प्रतिनिधी.